घायवळच्या घरावर पोलिसांची धाड. घायवळच्या घरात कोट्यवधींचं घबाड. कोण आहे घायवळचा आका? पुणे पोलिसांच्या हातावर तुरी देऊन घायवळ थेट स्वित्झर्लंडला पोहोचला आणि नाचक्की झालेल्या पुणे पोलिसांनी Nilesh Ghaywal कारवाईचा फास आवळायला सुरुवात केली. Nilesh घायवळच्या कोथरूड परिसरातल्या घरावर पोलिसांनी छापा टाकला. या छाप्यात पोलिसांनी अनेक आक्षेपार्ह वस्तू आणि महत्त्वाची कागदपत्र जप्त केली आहेत. या छाप्यात नेमकं काय काय सापडलं पाहूयात. छापेमारी दरम्यान घायवळच्या घरातून जिवंत काडतुसं, मराठवाड्यातील पवनचक्की प्रकल्पासंदर्भातील काही महत्त्वाच्या फाईल्स, सातबारा, जमिनींची कागदपत्र आणि जमीन खरेदीचे साठेखत अशी मालमत्तांशी संबंधित कागदपत्र पोलिसांना मिळाली आहेत. घराबरोबरच घायवळच्या कार्यालयावर देखील पुणे पोलिसांनी कारवाई केली आहे.
बेकायदा शस्त्र बाळगल्याप्रकरणी Nilesh घायवळवरती कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आपण जर पाहिलं तर आता मी Nilesh घायवळच्या कार्यालयाजवळ आहे. याच कार्यालयाला पुणे पोलिसांनी सील केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर पाहिलं तर हेच कार्यालय आहे आणि याच कार्यालयामधून Nilesh Ghaywal संपूर्ण आपला कारभार जो आहे तो चालवत होता. Nilesh घायवळने बनावट पासपोर्ट करून भारतातून पलायन केलेलं आहे आणि त्या संदर्भातही त्याच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे.
दरम्यान या प्रकरणावरून आता विरोधक आक्रमक झाले. घायवळसारख्या गुन्हेगाराला कुणी पोसलं असा सवाल रवींद्र धंगेकरांनी विचारलाय. तर घायवळ मागे कुठली तरी मोठी अदृश्य शक्ती आहे असं म्हणत सुप्रिया सुळेंनीही गुन्हेगारी प्रवृत्तीवर बोट ठेवलंय.
Nilesh घायवळबद्दल बोलायचं म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे की ही दादागिरी काय काल आणि परवा नाही, वर्षानुवर्ष दादागिरी चालू आहे. पोलिसांनी योग्य तपास केला, म्हणजे नानापेठमध्ये परवा झालेला तपास योग्य दिसतोय आणि लोकांच्या लक्षात आलं की गुन्हेगारीचं कंबरडं मोडण्याचं काम हे पोलीस करत आहे. आणि तेच Nilesh घायवळच्या बाबतीत जर केलं तर मला नाही वाटत की परत दुसरा घायवळ जन्म घेईन. आज पोलिसांनी ठरवलं 8 दिवसात Nilesh Ghaywal नसते नाबूद दिसन, नसते नाबूद दिसन, पण इतक्या वर्ष का टिकला ह्याचं प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना पडतोय.
कुठली तरी मोठी अदृश्य शक्ती आहे, ह्याच्यात काही वादच नाही. कोण आहे ती याचं उत्तर माझ्याकडे नाही. मग मला असं वाटतं जर एवढं सगळं पारदर्शकपणे एवढे स्टेटमेंट्स आहेत, माननीय मुख्यमंत्र्यांनी याची इन्क्वायरी लावली पाहिजे तातडीने.
मुळात मकोकाचा गुन्हा असणारा घायवळ इतक्या सहजासहजी परदेशात कसा पळून जातो? राजकीय वर्तुळातही वावर असलेल्या घायवळचा खरा आका कोण? पासपोर्ट देताना पोलिसांकडून हलगर्जीपणा झाला की जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं गेलं? सर्वसामान्यांचं जगणं मुश्किल करणाऱ्या गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा कारनामा नेमकं कोण करतंय?
धाराशिवमध्ये पवनचक्कीच्या निमित्तानं दहशत पसरवणाऱ्या घायवळला नेमकं कोण पोचतंय असे अनेक प्रश्न आता निर्माण होत आहेत. Sagar Awhad, Saam TV news, Pune.